आता जसं तुम्हाला मी दाखवलं की तिकडे आमच्या किचनमध्ये सगळी जेवण घ्यायची तयारी होती. आता मी दाखवतो, हळूहळू वाढत होते आणि इन बिटवीन that period सगळे जेवताना बसलेत. आता मी दाखवतो कोण कोण कसं कसं जेवतंय. मोठे पप्पा वगैरे सगळे बसलेत आणि चिल्लर पार्टी बसले. आता मी तुम्हाला पंगत दाखवतो. पप्पा, सोहम, बाई, नाना, नानी, शाश्वत, नानी हाय करते, नवरदेवाचा पप्पा हाय, हे आमचे पप्पा, भाऊ. काय बोलली आई, काय बोलली?
भाकरीवाली आहे ना, माझ्या टिफिनला टिफिन बोलते. दाखव.
दाखवलं.
अन्न हे पूर्ण ब्रह्म.
आमच्या इथे आमच्या इथे सध्या प्रॅक्टिस चालले. सगळे पुरुष मंडळी ऑलमोस्ट जेवलेत आणि मगाचपासून तेच चाललंय वहिनी, पुरुष मंडळी ऑलमोस्ट जेवले, आता बाकी आहे स्त्री पॉवर आणि त्यांच्यामध्ये मी एकुलता एक लाडका जो राहिलेला आहे, तो जरा प्रॅक्टिस चाललेली.
आमच्या बरोबर जेवणार आहेत ते, आमच्या बरोबर जेवणार आहेत.
आणि <laughs> सगळे हा फिर फिर काय बोलता वहिनी?
म्हटलं जेवायला या, त्या जेवणाचा स्वाद घ्या.
हा, आमच्या वहिनी अशा एकदम सगळ्या वहिनी आमच्या एकदम लाडक्या प्रेमळ आहेत. सो आम्ही पण ऑलमोस्ट सगळ्यांना जेवायला घातलं. आता स्त्री पॉवर सोबत मी जेवायला बसणार आहे, कारण मला थोडा लेग इंजुरीचा प्रॉब्लेम आहे. मी एक स्पेशल ट्रीटमेंट वाईज जेवणार आहे. सो आता बसूया जेवायला आपण. वडे आलेले आहेत, वड्यासोबत आमच्या वहिनी भाजी घेऊन आल्यात. ही दुसरी भाजी आले कोबीची. आमची पहिली भाजी आली, आता दुसरी मिरची घेऊन येते. आमच्या वहिनी खूप हेल्पफुल आहेत, खूप हेल्पफुल. बाईने भात संपला म्हणून टोप भरून भात आणलाय मला, स्वतःच्या भावाला खायला द्यायला, की खा तब्येत होऊ दे म्हणून.
हो तेच.
हा, मला सगळे हे तेच बोलतायत. नाही, ह्याच्यावर तर चालतंय.
जेवून घ्या पहिला.
डाळ वाढताना <laughs> डाळ वाढताना आमची वहिनी शेवटी माईलाच पडले रे.
हा वहिनी सांगा.
मेन पापड आणून दिला माईने, भात आणून दिला, भाजी आणून दिली. शेवटी बहिणीलाच माझी काळजी. माई लोणचं पण देशील तर बरं होईल. <laughs> सगळं जेवणाचं ताट वाढून ठेवलेलं, पण लोणच्याशिवाय चव नाही आणि ती चव माईनेच दिले परत. व्लॉगिंग करताना माझ्या लक्षात नाही आलं विठ्ठल मामा पण आलाय तिकडे. हाय. सो आता पटपट पटपट जेवूया आणि मग भेटूयात. आता जस्ट जेवल्यानंतर नवरदेव बघू शकता तुम्ही. नवरदेव संतापला बिचारा, कंटाळलाय. त्याची अवस्था झाली चिल्लर लोक प्रमाणे.
हा, नवरदेव तुम्हाला बाहेर बोलवलेला आहे, तुम्हाला बाहेर बोलवतात.
ही आमची चिल्लर गँग आहे आणि हा कंटाळलेला आहे.
आरती करायची तुमची बाकी आहे. हा लग्न आता चड्डीवर काय, आता काय
अभी जैसा सिचुएशन में बुलाया तब या.
घाल ते पूर्ण कपडे.
कुठे नेताय नवरदेवाला आरती करायला?
आरती करायला त्याला. दादा मला तुमच्या सगळ्यामध्ये वाटतो तो नवरदेव आहे म्हणून, पण डोक्याला वगैरे असेल तर वाटतो ना.
नाही, हा तेच मी सांगितलं त्याला, चड्डी बिड्डी घालू नकोस. काय चड्डा बिड्डा घालतोस रे, शॉर्ट्स वगैरे. नवरदेव आहे. आता मी जेवल्यानंतर बिचारा नवरदेव सुखाचा श्वास घेत होता,
काकेत ना काकेत ना काकेत ना काकेत ना.
तर बिचारा बिचाराला परत बोलवतात. सगळ्या प्रोसेस कराव्या लागतात भाई.
हा बिचारा शब्द शेवटपर्यंत धर.
ते नवरदेवाची फ्रेश झाल्यानंतर पूजा होते, कारण तो मानकरी असतो त्या दिवसाचा, म्हणून त्याला मे बी पूजलं जातं. तुम्हाला माहित असेल तर तुम्ही पण सांगा की उटणं लावल्यानंतर नवरदेवाला का पूजतात. मी नाही बघितली अजून, चालूच आहे माई, हे काय संपणार नाही. <laughs> सो लग्नघर म्हटल्यावरती या सगळ्या गप्पा टप्पा होतात. मे बी माझ्या मागे जास्त चिल्लम चालली वाटत असेल तुम्हाला. आम्ही आत्ताच सगळे जेवलोय आणि इथे सगळ्या लेडीज गँगच्या गप्पा चालल्यात. सो चालूच आहेत, लग्नघर म्हटल्यावरती गप्पा टप्पा येतातच. गाईज, हा मिरर मला खूप आवडलाय, खूप जास्त आवडलाय. दाखवतो तुम्हाला पूर्ण मिरर कसा आहे तो.
हा असा मिरर आहे, हा खूप आवडलाय. मे बी मला हा फ्रेमिंगसाठी खूप हेल्प आउट करतोय. ॲट the time मी पण दिसतोय पूर्ण फ्रेममध्ये छानपैकी. सो बघूयात पुढे काय काय होत आहे. आता ऑलमोस्ट सगळे जेवलोय, जेवण झालंय, गप्पा टप्पा चालल्यात आणि होपफुली उद्याची चर्चा करून आम्ही मे बी निघू. सो बघूया. पण सोबत हे तिघं भाऊ खूप छान दिसतात. तिघा भावांच्या गप्पा चालल्यात छान. ते आमचे मोठे पप्पा, हे दोन नंबर पप्पा आणि हे माझे पप्पा लास्ट फिफ्थ नंबर. आणि नाना आहेत ते I think so बेडरूममध्ये आहेत आणि एक सुरतचे पप्पा. सो असे पाच भावंडांपैकी तीन भावंड छान गप्पा टप्पा चालल्यात. सो हीच मजा असते. आणि हा एंट्रन्स आहे.
त्यासाठीच केलं असेल, म्हणजे बोलणं झालं असेल तर काय माहित.
आम्हाला इथे बघू शकता. वहिनी जेवताय का? जेवायचं जेवायचं. यांचा मी व्हिडिओ ह्याच्यासाठी काढतोय की ह्या ज्या लास्टच्या पंक्तीच्या मेन मेन बायका आहेत, ह्या लास्टच्या पंक्तीच्या ज्या बायका आहेत त्या शेवटच्या पंक्तीच्या नसून मेन बायका आहेत. त्यांनी आमच्या तीन पंक्ती उठवल्या आणि त्याच्यानंतर शेवटला सो आता जी पंगत होती ती महिलांची शेवटची पंगत पण मेन पंगत होती. आणि मला तुम्ही हँड्सफ्री बघताय हे कारण की माझा मोठा भाऊ आहे अमोल दादा. सो त्याने कॅमेरा पकडला आणि त्याच्यामुळे मला मुकाट बोलता येतं फ्री हँड्स ठेवून. ही आता जी पंगत बघितली ती मेन पंगत होती. आमच्या तीन पंक्ती, जवळजवळ तीन पंक्ती त्यांनी बसवून उठवल्या, जेवायला घातलं सगळ्यांना. आता त्याच बसल्यात. घरची महिला काय असते तुम्ही आता बघितलं असेल, थोडासा इमोशनल पार्ट असेल पण मे बी हीच असते आई, हीच असते वहिनी, हीच असते काकी. आणि ह्या सगळ्या बायका इथे आत्ता जेवायला बसल्यात सगळे जेवल्यानंतर. सो यांचं किती कौतुक कराल तेवढं कमीच आहे. आणि मेन पार्ट म्हणजे हा दादा माझा, सो ऑल टाइम मला पुश करणार, हे ते सगळेच एकंदरीत सगळे दादा पुश करतात, म्हणजे भाई तू कर, काय होईल तो आपण रिझल्ट बघूया.
हॉलमध्येच करणार. म्हणून ते दोन वाजता जाणार आहे.
सो आता पण त्याने मला विचारलं की अँगल तुला पकडायला जमतोय का, हात दुखतोय का वगैरे.
दोन ते तीन वाजेपर्यंत याचे फोटो वगैरे होतील.
सो माझ्या पायाच्या इंजरीमुळे माझ्या होल बॉडीला पेन होत आहे, त्याच्या कारणाने दादा कॅमेरा पकडून आणि दादा धन्यवाद.
हा, ती चेंज करायला जाणार.
भेटू, कंटिन्यू करू.
त्याच्यामध्ये आपण मोह्याचा कार्यक्रम उरकून घेऊ.
उद्या अजून एक फंक्शन आहे, परत ऑलमोस्ट अजून दोन दिवस फंक्शनच चालू आहे. सो तुम्हाला दाखवेल, व्हिडिओत कंटिन्यू राहा.
ब्लॉगमध्ये बघितल्याप्रमाणे तुम्ही कशी आपण मजा मस्ती धमाल केले हे तुम्ही बघ बघितलातच. आणि काय असतं लग्न घर, काय मजा असते हे तुम्ही अर्थातच ब्लॉगमध्ये बघितलं. मी खूप थकलो आहे कारण अं, तिकडून आम्ही आताच जस्ट आलो आणि अं, बहुतेक बारा साडेबारा वगैरे झालेत. सो म्हटलं आपला ब्लॉग एंड करायचा राहिला आहे, सो ब्लॉग एंड करू. अजूनही कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं छान छान कमेंट येत आहेत, सो अजून आपल्याला उत्साह येतोय नवीन ब्लॉग काढायला. सो आता सध्या तरी आपण ब्लॉग एंड करूयात. सो प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि नवीन ब्लॉग पाहण्यासाठी अर्थातच स्टेट येऊन राहावं लागेल, कारण आता झालं आहे आपलं हे उटणं घर आणि उटणं झालं आहे आणि आता अर्थातच लग्न पण बाकी आहे. सो साहजिक लग्नाचा पण ब्लॉग येणारच आहे, त्यासाठी स्टेट येऊन राहावं लागेल. सबस्क्राईब करा, कमेंट करा. मी वारंवार सांगतोय कारण माझे जे काय रे व्हिडिओज आहेत त्या तुम तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा एकच कनेक्टिव्हिटीचा ऑप्शन आहे. सो बाकी अर्थातच तुम्हाला माहीतच आहे, त्यासोबत फट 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 comment like comment subscribe, comment like comment subscribe आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून, बाय.